नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता ब्लॉगमध्ये. तर आज हल्दीचा प्रोग्राम आहे. आता सकाळी त्यांच्या आठ वाजता काहीतरी बांगड्या भरायला, त्यांना सुरा भरायला. मग आमची इथं पोरा पण सगळी लारा डोना पण बरोबर झोपल्या सगळे. आम्ही झाल्यावर रेडी. सकाळी काही गणेश पूजन करतात सकाळी. आणि त्यांची वाशीला पण त्यांची वेगळी पद्धत आहे. आपल्या हल्दीचा आपण भातभीत कुटतो ते जरा आपले पहिला दोन चार दिवस पहिला लग्नाच्या अगोदर आपण एखादा हप्ता पुढंच करून घेतो. इथं त्यांचा हल्दीच्या दिवशी भात कुटाचा आणि जाता पण त्याच दिवशी असते. तर आता बघू आज काय काय प्रोग्राम. तर सगळे रेडी झाले आणि तशी अर्धे झाले रेडी. आम्ही आता नाश्ता केला सगळ्यांनी, कांदे पोहे होते. इथं बांगडे भरायला पण आले, मी पण रेडी झाले. बघा करते सगळे नाश्ता केलं तसं एवढा हा आला कांदा पोहा. सगळे रेडी होऊन बसल्या ना आता. आता चुडा भरायचा आहे, त्याही सजवत घेतले. चुडा भरायला आले त्यांचं दोघींचं. नवऱ्यावेच व्हिडिओ करीत घेतले दोघी वे. त्यांच्या इकडं हल्दीच्या दिवशी ते चुडा बिडा भरतात. मंदिरात तर कालच जाऊन आले आणि संध्याकाळी दोघी नवरे रेडी झाले आणि मस्त दिसतात. येलो येलो. ताई काल भारी नाचल्या, जाम भारी नाचल्या, एकदम फ्री मध्ये नाही का, मस्त ना, जाम एन्जॉय केला. आम्हाला यायचं तेवढ्या बंद केला,
मग मग तुम्ही सांगायचं होतं ना पहिले.
तेवढ्या बंद केला. जेवायची होती ना बरीच जण म्हणून
मग तुम्ही पण नाही नाचल्या, सगळी नाचली.
आम्ही गेलो, ताई नाचल्या तर आम्ही नाचू. प्रॅक्टिस ताईच आहे पण नव्हती केली नाही का तुमची प्रॅक्टिस नव्हती.
हा, मग आम्ही कुठं काहीच नाही.
ताई बोलते, तू ताई बोलते सेट केले बोलते.
नाही ना.
हो पण झाला बरोबर. जाम जाम भारी झाला. कधी नाचत नाही ताई अशा, एकदम फ्री घेतले त्यांना जरा.
उभाच पाहिजे. बुवा मग पकडायला लागला.
ए ब्रुनो उठ, त्याला एके रूम मध्येच ठेवा एसी लावून ना, उठालाच नाही बघत.
त्याला पण बघायचं होतं.
उठ रे जा दादा, एसी लावले जा.
तो मोमो आला, मोमो आला. पक्का चॅप्टर आहे. झोपूनच खायचा आहे त्याला आज, झोपूनच खायचं आहे, इथून आलातच नाही.
हल्दी की रंगत रंग लाई है, शगुन के गीत सब गाए हैं. मेहंदी भी रची है हाथों में, मिट्टी की खुशबू है सांसों में, सज गए सपने आंखों में, हल्दी की रंगत रंग लाई
तर पाहुणे पण आले, सगळी चालू झाली. त्यांचं टायमिंग असतं.
अरे असं काय नाही, आपल्याला आवडतं तेवढं भरायचं तेवढं.
हा होईल तेवढा.
आता दहा लाख.
है. हल्दी की रंगत रंग लाई है, शगुन के गीत सब गाए हैं. हल्दी की रंगत रंग लाई है, शगुन के गीत सब गाए हैं. रंग बिरंगी चुनरिया ओढ़ के सहेलियां नाचे फूलों से ढोल.
वाजेपर्यंत छाननीला एवढा वेळ लागलाच कसा? अर्ज तर तीनच होते. सरस्वतीचा, प्राजक्त अर्ज तुमच्या बाजूने झा- दोन अर्ज दिले.
तर उरणच्या ताईस आले नाही तर जेवण बनव. तुम्ही उरणशी आल्या ना, मग काल पण मस्त जेवण बनवलेलं. आता काय आहे जेवणात? चना मसाला, मशरूम असं तुम्ही बनवाला आणि आई कटिंग करते समजा.
चना मसाला नाही तो संध्याकाळला चाकणा.
मशरूमची आहे का आता?
मशरूम, चना डाल आणि चिली बनवायची आहे, पनीरची पनीर चिली ती डाल वर
रात्री याची होती ना चिल्ली सोयाबीनची, मस्त झाली ती पण.
आता पण आहे की रात्रीची इथं देव गरम करून.
हो
आता हे पनीरची आहे चिली.
चला.
मला नाही जमलं.
बस घे. बांगड्या भरायच्या झाल्या म्हणून.
आत्ताच आत्ताच भरल्या त्यांच्या.
मध्ये राहील.
पहिल्या त्याच बसल्या.
गुड्डी आई.
कशात आहेत पापड्या मला
Ranjita Patil.
वड खाते का? वड भारी आहे यांची, जाम लागतात वड न पापड्या पण. तर टाकी भरून ना बनवायच्या. पापड्या नाही भेटत मला, तेल तापले ना. हे असं वडे लागतात.
टाकी भरले.
अजून टाकी भरले, अजून दोन तीन या असं गोण्या संपल्या दुसऱ्या. आम्ही रात्री खाल्लं, छान लागतात. मोठा माझ्यासारखं
द्यायची यार.
नाही, भारी लागतात मी सांगते, फक्त जास्त मोठा छोटे छोटे बनवायला पाहिजे होता.
टिप्स देते ना.
हम्म. छोटा असला का म्हणजे जास्त बनवतील. साईज मोठी आहे असं मी सांगते. मला ऑइली म्हणजे खोकला माझा लवकर जाय नाही म्हणून मी टिश्यू पेपर यूज करते.
गुलाबजाम.
दीदीच्या लग्नाला या सगळ्यांनी.
कोणची आहे?
दीदीचे.
हा मी नाही तुम्हाला आमची हिचे बोलते लग्नाला या बोलते सगळ्यांनी. आमच्या दीदीच्या लग्नाच्या पापड्या खाल्ल्या सगळ्यांनी. नाना जेवला? अरे नाना दिसला का तुला? तुझा पप्पा जेवताना दिसला.
आतिश.
नाही, खालते का मस्त होत. आई थांब रे.
खुशी दीदी बाबा जेवायला.
तर तोरण लावून आता फाटफुटाचं पण चालू केलं इथं. प्रोग्राम चालू झाले सगळं.
त्याला हळदी कुंकू लावून लावून ठेवा तिथे. त्या साईडला त्याला चिटकवायला घ्या काही. याचा आखून पुढे घ्या. सगळा भात टाकून द्या त्याला. टाकला सगळा टाकून द्या. हा, तुझं बाकी आहे का?
सगळ्या आता गर्दी झाली आता.
पाच वेळेस
तू हे कर, मी त्या काम करते.
ते लावतील घरातलं कोणीतरी, ते चिपकून घ्या. डबल टेप, सेलो टेप वगैरे काहीतरी असेल ना तर घ्या चिपकून. स्टिकरच आहे का ते? चला, घरातल्यांनी कोणी
खाली खाली
हो, दोघांचे पण लावायचे.
इथे खाली तो टाक सगळा.
याने हे बघ खाऊ दाखव ना तुम्ही का नाही. हा, आया लग्नानं नाही या खाते का?
मी खावलं नाही.
खाली नाही यावरी डोका ती बघशील ना, ती पोरे काय गेल्या मग परदीप.
घालताय तुमची थांब बिंदी. ए थांब जरा. त्यांना आवाज येतोय. पोरे हातात हातात हाता मारत.
त्यातले तांदूळ संपले की त्यातले तांदूळ संपले.
जाता उलटा फिरीचा असा फिरवायचा.
बरोबर आहे ना.
झाला तो सांगत.
उचलून घ्या, काढून घ्या ते खाली.